आरव, इथे शनी महाराजांचं दर्शन घेऊन घेऊन टाका आता. शनीश्वर महाराज की जय. समोर नरसिंह सर नरसिंह मंदिर आहे बरं का, तेव्हा ते समोर. चला तिथं जा, तिथं दर्शन घ्या बाहेरून. नरसिंह मंदिर आहे बरं का हे. हम्म
नरसिंह देवस्थान खेडा.
हम्म इथं बाहेरच पाय पडा.
अरे इथं
हे नरसिंह भगवान, हा नरसिंह देव संस्थान सायखेडा. चला ना पाय पडून.
असं कसं चित्र काढले?
हम्म देव आहे तो, श्रीकृष्णाचा अवतार आहे तो.
चित्र पहा ना, हुबहू काढेल. हो चला ना नदीवर जाऊ आपण.
हा चला बरं चला. अर्पिता कुठं राहिली?
ते का तिकडे जाऊन बसली ती.
बरं चला मग पटापट.
तिचा काढतो का हे?
नको नको, कच्च्या आहे सगळ्या.
ते का बघा, या चिचाचे लाल चिचा राहते, मस्त लागत खायला.
झाडाला काहीच नाही आता. कुठं दिसते चिंच? मला तर एक पण दिसत नाही.
हे बघा ना, केवढे मोठे मोठे बुटके आहे पहा ना ती.
गुच्छ आहे.
लय वरती हात नाही पुरणार. चला पहिलं
एक दगड मारला ना तर चार पाच खाली पडती, पण तुम्हाला नाही मारायचं दगड हे सांगा ना.
इथं घर आहे, एखाद्याच्या डोक्यात लागला बिगला मग.
हा ते पण आहे.
इथं पण कलर देऊ राहिले.
ओ बापरे, अरे नदीला पाणी पण केवढं आलंय.
हम्म.
बया, सगळं पाणी काढून टाकलं वाटतं. हे बघ
आत्ताशीच पाणी दिसू राहिलं.
एवढं किती निवांत वाटत आहे रे. ते सगळं गबाळ साफ बीप केल्यावर किती भारी वाटत आहे मोकळं मैदान.
इथं आहे ना सप्ताह वाटतं सात दिवस, त्याच्यामुळं मुळं हे पूर्ण साफ केलं बरं का इथलं.
हा हा ना, किती भारी वाटत आहे पाणी साफ केलं.
हां इथं इथं किती झाडं वगैरे होते आहे ना.
इकडे लयच घाण होती, ती पूर्ण साफ करून टाकली जेसीबी.
हां
आणि का इकडे असं एवढी शांती का बरं?
हां
आज कुणीच दिसा ना.
हा मग उन्हाचं कोण निघतं बाहेर
अहो पण ते बोटिंगला पुरी यायची, त्या सुद्धा येत नाही.
आता.
त्या सकाळी सात वाजता येतात.
पानवेली आत्ताच काढली वाटतं, दोन एक दिवस झाले वाटतं. पानवेली जवळजवळ वर्षापासून होती.
हा
गोदावरी नदी अजिबात दिसत नव्हती, पूर्ण पाणी झाकलेलं होतं ना.
हा
आता पाय ना किती मस्त नितळगाव नदी दिसू राहिली. हा
पाहा ना किती पाणी आहे.
हम्म वाहत पाणी.
हा पाय पानवेलीचे गंज.
हे पहा.
साफ केली नदी आपल्या.
हा किती भारी वाटत आहे गोदामाई, एकदम प्रसन्न वाटू राहिला आज बघा मला.
मला पण एकदम फ्रेश वाटत.
जवळजवळ दहा बारा महिन्यांनी आपण अशी नदी नितळगार वाहताना पाहू राहिलो आहे ना आपण.
नाही तर हे पानवेली दिसायची, नाही तर कचराच, नाही तर कुणी काय टाकायचं काही नाही.
हा.